रत्नागिरी जिल्ह्याचे वाळू लिलाव धोरण जाहीर झाले असून जिल्ह्यातील बावीस वाळू गटांचा लिलाव अजूनही शिल्लक असल्याची माहिती पत्रकार परिषदेत रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे उपस्थित होत्या. तसेच युनेस्कोच्या जागतिक मानांकनात किल्ला सुवर्णदुर्गला मिळालेला सन्मान हा पर्यटन वाढीसाठी अनुकूल असल्याचं जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
जे मला वाटलं की जे आपण प्रश्न विचारणार आहे त्यांचे पूर्वी सगळे आपणच काय स्थिती आहे, करंट स्टेटस काय आहे.
सर, आणि प्रश्न सगळ्यात शेवटी विचारायचे आहेत, मध्ये विचारायचे.
नाही नाही, तुम्ही शेवटी विचारा, पण खूप सारे टॉपिक्स आहे.
हा, शेवटीच सांगा.
मला वाटतं की जे आपले मार्फत जे प्रश्न येऊ शकतात ना, असे टॉपिक्स मी दहा घेतलेले आहे. तो पहिले आपण मी टॉपिक सांगतो आणि त्यानंतर डिटेलमध्ये जे आहे मी सांगतो. तर दोन गुड न्यूज जे आहे आपले जिल्ह्यासाठी, ते दोन गुड न्यूज आपण घेतलेले आहे. आपण सर्वांना माहिती आहे की एक युनेस्कोच्या जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ते आपले सुवर्णदुर्ग किल्ला, म्हणजे बारा किल्ल्यांपैकी आपले एक आपले जिल्ह्याचे किल्ला होता आणि ते आपण एक टॉपिक घेतलेला आहे. दुसरा म्हणजे सुवर्णदुर्ग किल्ल्यासाठी सुद्धा आपण मागच्या एक दीड वर्षापासून प्रयत्न करतोय आणि त्यामुळे आपल्याला हे जे आहे आपल्याला हे नामांकन जे आहे ते जाहीर झालं. सिमिलरली दुसरा आहे की आपले जिल्हा जिल्ह्याला याच आठवड्यामध्ये सोमवारी दिल्लीमध्ये आपले अल्फोन्सो मँगो जे आहे त्यांच्यासाठी सुवर्ण पदक आपल्या जिल्ह्याला भेटलेलं आहे. म्हणजे पूर्ण देशामध्ये कृषी क्षेत्रांमध्ये दोनच जिल्हे निवडले गेले आणि त्यामध्ये एक गुंटूर जिल्हा होता आंध्र प्रदेशचा आणि दुसरा रत्नागिरी जिल्हा आहे. ते सगळ्यांसाठी अभिमानास्पद बाब आहे. तो त्यांचे डिटेल्ससुद्धा मी शेअर करणार. तिसरा महत्त्वाचं जे आहे ते शासनाच्या महत्त्वाचा विषय आहे आणि प्रशासनाच्या नक्की जे शासन आम्हाला सांगतात की हे प्रायोरिटी नंबर वन असायला पाहिजे, ते आमच्यासाठी सुद्धा प्रायोरिटी आहे. ते एकशे पन्नास जे दिवसमध्ये जे कार्यक्रम आहे, because आपल्याला माहिती आहे की जानेवारी सातपासून मे दोनपर्यंत आपण शंभर दिवसीय कार्यक्रम घेतला होता. तो सिमिलरली आता जे आहे ते दीडशे दिवसमध्ये काय काय आपण करतोय ते एक आहे. आणि महाराजस्व अभियान जे महसूल विभागामार्फत आपण राबवतो त्यामध्ये एक टॉपिक आहे ते जिवंत सातबारा. आपल्याला आठवण असेल की मागच्या असेंब्ली सेशनमध्ये स्वतः डी सी एम सर आणि डी सी एम सरसुद्धा इन्फॉर्मली यांचे उल्लेख केले होते की जीवन सातबारा सगळे जिल्ह्यामध्ये राबवलं पाहिजे. तर त्यामध्ये आपण जे शोधले होते की किती लोकांचे डेथ झालेलं आहे आणि किती लोकांचे आपण सातबारे त्यांचे वारसांवर करून द्यायला पाहिजे, तर त्यांचेसुद्धा एक आपण खूप चांगला अचीवमेंट त्या टॉपिकमध्ये केलेलं आहे. सो ते एक टॉपिक आहे. सो चार टॉपिक्स मी सांगितलं. पाचवा जे महत्त्वाचे टॉपिक आहे ते वाळू लिलाव धोरण. यामध्ये परवा किशोर मोरे साहेबांनी सुद्धा मला एक प्रश्न विचारला होता की ते शिल्लक साठा आहे त्यांचे आपण काय करणार आहे, तो त्यांचेसुद्धा आम्हाला आता शासनाने काय कारवाई करायला पाहिजे त्यांचे डिटेल दिलेलं आहे. आणि सिमिलरली आपले जे बावीस उपगट आहे त्यांच्यावर काय सद्यस्थिती आहे ते सुद्धा आहे.
त्यानंतर दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहे. एक आहे की नगरपालिका नगरपंचायत निवडणूक प्रभाग व सदस्य रचना खूप इम्पॉर्टंट आहे, तो हे एक टॉपिक आहे. सिमिलरली आठवा जे सॉरी सातवा जे आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक प्रभाग व सदस्य रचना हे सातवा आहे. आणि आठवा जे टॉपिक आहे ते ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत, ते आठवा टॉपिक आहे. आणि नववा जे टॉपिक आहे ते मान्सून दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत काय स्थिती आहे, नुकसान किती झालं, आपण किती वाटप केले, ते एक पॉईंट आहे. आणि दहावा पॉईंट जे आहे त्यामध्ये आपली सर्वांचे सहकार्य मला हवी आहे, ते आहे विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीससाठी आव्हान करणे, एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तो असा दहा टॉपिक्स आहे. तो सर्वप्रथम आपण जे सुवर्णदुर्ग किल्ल्याचा बघितला तर त्यामध्ये असं आहे की खूप म्हणजे मागच्या काही वर्षापासून हे जे आहे यांच्यासाठी म्हणजे आपले वर्ल्ड हेरि हेरिटेज साईटमध्ये आपले किल्ल्यांच्या नाव यायला पाहिजे, त्यांच्यासाठी शासन प्रयत्नशील होतं. तर दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत यांचे पूर्ण प्रोसिजर हे सगळे केलं होतं. आणि यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सात आठ जिल्ह्यामध्ये अकरा किल्ले होते आणि बारावा किल्ला जे आहे ते तमिळनाडूमध्ये विल्लुपुरम जिल्ह्याचे जिंजी म्हणून एक किल्ला होता. आणि हे सगळे जे बारा किल्ले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे संदर्भातले, त्यांचे काळातले त्यांनी जे डेव्हलप केलेले सगळे हे किल्ले आहेत. तो यामध्ये मागच्या एक दीड वर्षापासून आपण या प्रक्रियामध्ये सहभाग होतो आणि म्हणजे मुख्य सचिव मॅडम जे होते पूर्वीचे त्यांचे पातळीवर यांचे खूप सारे सादरीकरण झालेलं आहे. आणि या या पूर्ण कार्यक्रमासाठी जे नोडल अधिकारी होते ते माननीय ए सी एस कल्चर म्हणजे सांस्कृतिक कार्य विभागाचे जे अपर मुख्य सचिव महोदय आहे विकास खरगे सर, ते स्वतः होते आणि त्यांनीच पॅरिसमध्ये ते स्वतः उपस्थित होते. आणि इंटरेस्टिंगली ते माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अपर मुख्य सचिवसुद्धा आहे, म्हणजे तिथूनच फॉलोअप होता डायरेक्टली सी एम ऑफिसवरून. तो यामध्ये म्हणजे ऑक्टोबर दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वीपासूनच आपण प्रत्येक वेळी व्ही सी आढावा, आपल्या जिल्ह्यामध्ये काय नियोजन केलं ते सगळे आपण सादरीकरण करत होतो.